रायगडाच्या अलिबाग तालुक्यातील उमटे धरण क्षेत्रातील अनेक गावे, आदिवासी वाड्या वर्षानुवर्ष स्वच्छ मुबलक पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. पाणी हे जीवन आहे, मात्र याच घोटभर पाण्यासाठी येथील सत्तेचाळीस गावे आणि तेहतीस आदिवासी वाड्या जीवाच्या आकांताने पाणी पाणी करीत आहेत. इथल्या माय माऊली, आया बहिणी यांचा पाण्यासाठी सुरू असलेला आक्रोश आकांत प्रशासनाला ऐकू येत नाही, हेच मोठं दुर्दैव. धरण उशाला आणि कोरड घशाला असं म्हणायची नामुष्टी उमटे धरण क्षेत्रातील नागरिकांवर ओढवली. धरणातील गाळ उपसा केल्यास इथली असंख्य गावं पाण्याने न्हावून निघतील. असं असताना सरकारी काम आणि बारा महिने थांब या म्हणीत सर्व काही थांबलं आहे. अनेक पिढ्या संपल्या, पण पाण्याचा वनवास काही संपता संपत नाही. अशी परिस्थिती जल जीवन मिशन योजना राबवण्यात रायगड जिल्हा परिषद प्रशासन सपशेल नापास झाल्याचा आरोप होतोय. पाण्याच्या मुद्द्यावर सरकार दरबारी निवेदन तर नेत्याची आश्वासने हा पाठ शिवणीचा खेळ काही केल्या थांबत नाही. आंदोलने, लढे, निषेध सभा तर सुरूच आहेत, मात्र इथल्या राजकारणी पुढाकारांना, सरकारी अधिकाऱ्यांना पाझर फुटता फुटत नाही, ही कॅफियत इथल्या गावकरी सतत मांडतात. मागच्या वर्षी काही हाताच्या बोटावर मोजावेत अशा सामाजिक संस्था, कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन स्वतःची यंत्रणे लावून गाळ उपसण्याचा समाजकार्याचा वसा जपला. त्यांचे कौतुक करावे तितके थोडेच. पण पुन्हा एकदा एक मे महाराष्ट्र दिनी गाळ उपसण्याचे काम करून पिण्याच्या पाण्याचा साठा वाढवण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी जोर धरते.
अलिबाग तालुक्यातील उमटे धरण हे कायम या ना त्या कारणानं चर्चेत असतं. आता कडक उन्हाळा आहे, यावर्षी पाण्याची स्थिती काय आहे? मुबलक आणि शुद्ध पाणी मिळतंय का लोकांना?
कसं आहे, उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न जवळजवळ आम्ही मागच्या आठ ते दहा वर्षापासून सुरू होता. गेल्या वर्षी उमटे धरणाच्या गाळाच्या प्रश्नाला खरी दाद सन्माननीय प्रशांत नाईक, माजी नगराध्यक्ष अलिबाग, त्यानंतर चित्रलेखा पाटील, त्यानंतर छोटम शेठ, त्यानंतर सुरेंद्र म्हात्रे असतील, त्यानंतर ॲडव्होकेट प्रवीणदादा ठाकूर असतील, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे असतील, ॲडव्होकेट सुहास कारोळकर असतील, इथले सामाजिक क्षेत्रात काम करणारे अनेक सेवाभावी संस्था आहेत, यांनी पु यांच्या पुढाकार घेऊन गेल्या वर्षी आम्ही मे महिन्यात गाळ काढायचा प्रश्नाला सुरुवात केली. जवळजवळ सतरा मे ते दोन सतरा मे ते जवळजवळ नऊ जूनपर्यंत गाळ काढायचा प्रश्नाचा गाळ काढायचा सुरुवात केली होती. इथल्या अनेक गावांनी, इथल्या अनेक महिलांनी धरणावर भेटी दिल्या होत्या. गाळ काढायचा गाळ काढायचा जो प्रश्न होता त्याला खऱ्या अर्थाने एक न्याय देण्याचं काम झालं होतं. परंतु हे गेंड्याचे कातडीचे जे अधिकारी आहेत ते याकडं मागच्या पंधरा सतरा मे सतरा मेपासून ते नऊ जूनपर्यंत हे अधिकारी फिरकलेच नाहीत. आजही धरणाच्या गाळाचा प्रश्न जो आहे तो तसाच प्रलंबित आहे. ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते जलजीवन प्राधिकरण जो विभाग आहे माणगावचा, त्याच्याकडे धरणाची मालकी आहे. त्या धरणाच्या मालकीची ज्यांच्याकडे आहे जे प्राधिकरण विभाग माणगाव, त्याचा अधिकारी आज जवळजवळ पंधरा वर्षे तर फिरकलाच नाही. ही जी माझ्या मागची जॅकवेल पाहताय ती जॅकवेल जवळजवळ पंधरा ते सोळा वर्षापूर्वीची तुटलेली जॅकवेल आहे.
तिथे पाणी सोडणारे जे कर्मचारी आहेत ते जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं धरणाचं पाणी किती सोडायचं, किती प्रमाणात सोडायचं ह्याचं कंट्रोलिंग आजपर्यंत इथं राहिलेलं नाही. आपण पाहू शकता धरणाचा परिसर खूप मोठा आहे. ही जी झाडं आहेत वरती डोंगरावर ही झाडं आहेत, ही पाण्याची वॉटर बँक आहे. खालचा धरणातला गाळ काढला की पा पाणी येणार आहे. गेल्या वर्षी सहा फुटावर पाणी लागलं होतं, परंतु हे जे अधिकारी आहेत हे अधिकारी गेंड्याच्या कातडीचे आहेत, त्याच्यामुळं हे अधिकारी इकडं फिरकत नाहीत. मी जाहीर आवाहन करतो की महेंद्र शेठ दळवींनी गेल्या वर्षी जवळजवळ एक शंभर कोटींच्या वरती निधी मंजूर करून आणला होता. त्यानंतर अजित पवारांच्या सोबतसुद्धा मीटिंग झाली होती धरणाच्या याच्यावर. मी सन्माननीय महेंद्र शेठ दळवींना सुद्धा आवाहन करतो, सन्माननीय तटकरे साहेबांना सुद्धा आवाहन करतो, आदिती तटकरेंना आवाहन करतो की ह्या येत्या एक मेला सगळा गाजावाजा घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन धरणावर उमटे धरणावर नारळ फोडाचा कार्यक्रम ठेवा. सगळी व्यवस्था आम्ही उमटे धरण संघर्ष समिती करतो. कारण विषय असा आहे, धरणाचा विषय हा कोणाच्या वैयक्तिक राजकीय हा विषय नाही आहे, हा सामाजिक प्रश्न आहे. पाण्यासारख्या प्रश्नावर जर तुम्ही बोलत नसाल तर मग अजून प्रश्न राहिलाय कुठे? जिल्हा परिषद रायगड जिल्ह्या जिल्ह्याची परि रायगड जिल्हा परिषद ही पाण्याच्या बाबतीत बदनाम झालेली जिल्हा परिषद आहे. जलजीवन विषय जलजीवन मिशन योजना राबवण्यात रायगड जिल्हा परिषद नापास झालेली आहे, हा झालेला आहे. हा तोच रायगड जिल्हा आहे ज्या रायगड जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी स्थापन केली. हा तोच रायगड जिल्हा आहे ज्या रायगड जिल्ह्याच्या महाडच्या चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठीचं चवदार तळ्याचं आंदोलन स्थापन निर् आंदोलन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय सांगतात, हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नऊ नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे. आणि आपले आजच्या रायगड जिल्ह्यातील राजकारणी का त्याच्या पलीकडं जाऊन उलट सगळं करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेविषयी असलेलं प्रेम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाण्याविषयी असलेलं आंदोलनाचा जो पावित्र्य आहे, हे सगळे गुण रायगड जिल्ह्यातल्या राजकीय नेत्यांनी घ्यायला पाहिजेत. ते गुण घेतले, ते गुण न घेतात ते त्याच्या विरुद्ध वापरतात. जर हे गुण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाण्याचे विचार, पाण्यासाठीचा संघर्ष जर आत्मसात केला असता तर आमच्यासारख्या वकील पदवीधर लोकांना या धरणाच्या गाळात पत्रकारांना सोबत इथं घेऊन ह्या प्रश्नावर वेळ उतरायची गरजच नसती पडली. स्वातंत्र्याची पंच्याहत्तरवी उलटूनही आज जर पाण्याचा प्रश्न तसाच राहत असेल तर ही मोठी शोकांतिका आहे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने महाडला जाऊन चवदार तळ्यावर भाषणं ठोकायची. अरे मग तुम्ही करताय काय? पाण्यासारख्या विषयावर जर तुम्ही प्रश्न सोडवत नसाल तर तुम्ही राजकीय नेते, तुम्ही अधिकारी फेल आहात, नापास आहात. पाण्यासारख्या प्रश्नावर जर लोकांना संघर्ष करावा लागतोय तर ही मोठी शोकांतिका आहे. जलजीवन मिशन योजनेत रा योजना राबवण्यात रायगड जिल्हा परिषद ही नापास झालेली आहे. हजारो कोटी शासनाचे म्हणजे जनतेचे लोकांचे पैसे यांनी जलजीवन मिशनमध्ये वापरलेले आहेत, परंतु जलजीवन मिशन योजना ही फेल गेलेली योजना आहे. जिल्हा परिषदेने जलजीवनसारख्या योजनेत हजारो कोटी रुपये टाकण्यापेक्षा एक एक दोन चार कोटी जरी गाळ काढण्यासाठी काढले तरी खालचा काळा कातळ आहे तो वरती येऊन पाणी देईल, ही वस्तुस्थिती आहे. आज आपण हजारो कोटींचा घोटाळा केला, ही वस्तुस्थिती आहेच, परंतु मी आजही आपल्या प्रसारमाध्यमातून जाहीर करतो, जाहीर आवाहन करतो की इथल्या नागरिकांनी येत्या एक मेला शासनाच्या माध्यमातून इथं गाळ काढायला सुरुवात करा. आ-, संघर्ष समिती आहे आमची, उमटे धरण संघर्ष समिती आहे, ती संपूर्ण सहकार्य करायला तयार आहे. इथले नागरिक, इथल्या महिला सुद्धा सहकार्य करायला तयार आहेत आणि जो काही निधी असेल तो पहिला उमटे धरणावरच्या गाळ काढण्यासाठी आणा, ह्याला पहिला रेफरन्स द्या. कारण का तर उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. जिल्ह्यातल्या प्रश्नांपैकी हा अति अतिशय सेन्सिटिव्ह प्रश्न आहे. इथल्या तेरा ग्रामपंचायतींना जवळजवळ आम्ही गेल्या वर्षी तेरा ग्रामपंचायतींना आम्ही पत्र दिली होती की बाबा रे उमटे धरणाचा गाळ काढतोय, आपली ग्रामपंचायत म्हणून आपली जबाब नैतिक जबाबदारी आहे, तुम्ही धरणात या. उमटे धरणात कोण कोण आलं? दोन ग्रामपंचायती आल्या. एक नागावच्या ग्रामपंचायत आली, त्यांनी जवळजवळ पंधरा दिवस धरणात मदत केली, जवळजवळ गाळ काढण्याचा मदत केली. एक खानावच्या ग्रामपंचायती सरपंच होते जितीन गोंधळी, त्यांनीसुद्धा एक दिवस जे सी बी दिला होता. त्यानंतर इकडच्या कुठल्याही ग्रामपंचायतीच्या कुठल्या सरपंचाला वाटलं नाही की ग्रामपंचायतीत आपण जो टॅक्स घेतो, सगळं करतो, इथली लोकांच्या जीवावर आपण मतदान निवडून येतो, त्या लोकांच्या प्रश्नावर आपण उमटे धरणावर जाऊ नये. मी जाहीर आवाहन करतो की या उमटे धरणाच्या प्रश्नावर इथल्या स्थानिक तरुणांनी, इथल्या लोकांनी स्वतः उतरणं गरजेचं आहे. गेल्या वर्षी जसे आपण उतरलो होतो त्या त्याचवेळी यंदासुद्धा उतरावं लागेल, कारण ही वस्तुस्थिती आहे. हे हा संघर्ष अजून टळलेला नाही, संघर्ष हा अटळ आहे आणि पाण्यासाठी आम्ही शासनाला धारेवर धरायला आजही तयार आहोत. आमची हायकोर्टातही जाण्याची तयारी आहे. धन्यवाद.
Video reporter Dhamshil Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.